मैदान चालू व्हायला 2 तास वेळ आहे, पण आम्ही रात्री 7 वाजल्यापासून इथे जागा धरून बसलेलो आहे. पुष्पा पिक्चरला तर एक लिमिट आहे. तो पिक्चर आज नाही उद्या बघायला मिळणार आहे, पण पुसेगावचं मैदान हे पुढच्याच वर्षी बघायला मिळणार आहे. त्यामुळे पुष्पा पिक्चर पेक्षा या मैदानाचं महत्व खूप मोठं आहे.
बसा बसा, खाली बसा. मित्रांनो, कायच्या पारी ज्या प्रकारे पुष्पा पिक्चर बघायला सगळ्यांची गर्दी झाली होती, पुष्पा पिक्चर बघायला ज्या पद्धतीनं सर्वांची गर्दी झालेली, त्या पद्धतीनं बघा तुम्ही सगळं प्रेक्षक बघू शकताय, जागा धरून बसलेले आहेत. या ठिकाणी काही लोक आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
बघा, आता अजून मैदान चालू व्हायला 2 तास आहे, 2-2.5 तास आहे, परंतु गॅलरी फुल झाली. काय सांगचाल?
मैदान चालू व्हायला 2 तास वेळ आहे, पण आम्ही रात्री 7 वाजल्यापासून इथे जागा धरून बसलेलो आहे. पुष्पा पिक्चरला तर एक लिमिट आहे. तो पिक्चर आज नाही उद्या बघायला मिळणार आहे, पण पुसेगावचं मैदान हे पुढच्याच वर्षी बघायला मिळणार आहे. त्यामुळे पुष्पा पिक्चर पेक्षा या मैदानाचं महत्व खूप मोठं आहे. त्यामुळे आम्ही लवकर बघा, जवळजवळ 105-6 किलोमीटर गाव आहे आमचं, भिगवणवरून आलोय आम्ही. हा, भिगवणवरून आलोय आम्ही.
किती लोक आला तर बघायसाठी आलाय का?
हा, बघायसाठी खास, बाकीच काय नाही. जवळजवळ 10 लोक आहे आम्ही, 10 लोक आहे.
काय उत्सुकता आहे मैदानाबद्दल?
मैदानाबद्दल आता कधी चालू होतंय असं वाटतंय आणि कधी या हिंद केसरी कोण होतंय हे बघण्याची उत्सुकता आहे आज म्हणायचं.
नक्कीच मित्रांनो, बघा दादांची प्रतिक्रिया घेतली. इकडे कोण बोलणार आहे पैलवान? बसा बसा, खाली बसा. मित्रांनो,
आमची रेकॉर्डिंग आहे माहिती तुम्हाला?
हा?
रेकॉर्डिंग आहे आम्ही.
बर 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 थांबा थांबा थांबा.
काय नाही, काय म्हणता?
काय मैदानाबद्दल काय?
अहो,
पुष्पा पिक्चर पेक्षा हिट व्हायला लागले मैदान.
मैदान पुष्पा पिक्चर का पडला ह्याच्या पुढे. रिअल आहे,
रिअल आहे.
रात्री अमोल शेठ 9 वाजल्यापासून इथं बसलोय जागा धरून,
रिअल आहे, त्यामुळे काय विषय नाही. इथं हा या ठिकाणी 9 वाजल्यापासून
झोपलो नाही एक मिनिट सुद्धा,
हा,
स्वयंपाक हिथंच केला, हिथंच खाल्लं आणि हिथंच बसलोय.
इथंच बसलोय.
मित्रांनो, फलटण तालुक्यातून आले, तिरकवाडी गाव आहे आणि गॅलरीवरती रात्रीपासून जागा धरली. आपण एका मित्राचा व्हिडिओ टाकला होता सगळ्यात पहिला बसलेला,
हा, बघितलं.
हा
आणि आता गॅलरी पूर्ण फुल झालेली आहे. एक लोकांना बघण्याची उत्सुकता असती. ही मंडळी सगळी सेफ आहे, ती खाली पुढे तोंडाला उभं राहणार आणि कुणी उभं राहू नका. गॅलरीच्या साईडला किंवा इकडे साईडला जागा आहे तिकडे उभं राहा.
इथनं बघण्यापेक्षा दुसरा आनंदच नाही कुठला.
काय उत्सुकता आहे, कोण करेल एक नंबर?
बलमा बलमा बलमा
अमोल सेठ तुमच्या मनात बी बलमाच आहे.
बलमा बलमा, साताऱ्याच्या अन बान शान.
बलमा.
नक्कीच मित्रांनो, मला सुद्धा शुभेच्छा, कारण
हा हा,
सगळीच बैल आपल्या इथे,
हा
पण बलमा.
पण आपले एक जवळच असल्यामुळे बलमा आपले एक नंबर व्हावा ही इच्छा आहे आमची प्रामाणिकपणाने.
बघू, प्रत्येकाचं प्रेम असतंय बैलावर.
हा,
हा असं विषय.
नक्कीच बघू संध्याकाळी हिंद केसरी कोण होतोय. दादा धन्यवाद बाईट दिल्याबद्दल.
तुमचा वाचला तुम्ही.
थोडस आपण पुढे घेऊ. आम्ही म्हटलं जरा वेगळा व्हिडिओ का, तर लोक पण आहेत ना.
अहो, रातच्या धरणं बसलोय आम्ही.
बर मित्रांनो, गॅलरी तुम्हाला दाखवतो.
पुष्पा पिच्चार पेक्षा या ठिकाणी आपली पुसेगावची बैलगाडी शर्यत फेमस झालेली. तिथं हे क्लिक कर तरी ब्लर होतंय जरा ना दुरोळ्यामुळे. बघा तुम्ही, एकदम गॅलरी खचाखच भरलेली आहे. साऊथच्या पिक्चरला आता एकदम पुष्पाला जोरात गर्दी टॉकीज मध्ये झाली होती, परंतु आपली गॅलरी सुद्धा फुल झालेली आहे. ही फक्त गॅलरी आणि 2-2 4-4 तास आधी जागा धरून बसलेले आहेत. या शर्यत बघायला फक्त कुठली तिकीट लागत नाही, असा हा नाद म्हणजे महाराष्ट्राचा बैलगाडा शर्यत. फाट्या दाखवायला आता सुरुवात झालेली आहे. काही बैल फाट्या दाखवायला सुरुवात झाली. आपण बॅरिगेटच्या बाहेरूनच फिरत आहे. एक आगळा वेगळा व्हिडिओ, एक लोकांना उत्सुकता असती, एक आगळा वेगळा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी दाखवण्याचा प्रयत्न केला.